कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या पंधराव्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलामार्फत बंदोबस्त योजना तयार करण्यात आली आहे या योजनेमध्ये संपूर्ण जिल्ह्यात दोन हजार चारशे चार, चार पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे व त्यांच्या मदतीला सोळाशे होमगार्ड तर संपूर्ण बंदोबस्ताची निगराणी करण्यासाठी एकूण एकशे तेवीस पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे त्यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने बंदोबस्ताची पूर्ण आखणी केली आहे या संपूर्ण बंदोबस्तासाठी आमच्या भागामध्ये एकूण दोन हजार चारशे चार पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे त्यांच्या मदतीला सोळाशे वंगट जे काही बाहेर जिल्ह्यातून सुद्धा आलेले आहेत सहा कंपन्या ज्याच्यामध्ये चार केंद्रीय राखीव पोलीस दलाचे तुकडे आहेत आणि दोन राज्य राखीव पोलीस दलाचे तुकडे आहेत या सर्व बंदोस्ताची निगराणी करण्यासाठी एकूण एकशे तेवीस पोलीस अधिकारी सुद्धा कार्यरत असणार आहेत आता पिरियड सुरू झाल्यानंतर पोलिसांनी विविध भागामध्ये गस्त वाढवलेली आहे त्या गस्तीसाठी एकूण अठ्याहत्तर सेक्टर आम्ही तयार केलेले आहेत आणि अठ्याहत्तर सेक्टर मोबाईलवरती पोलिस अधिकारी आणि त्यासोबत कर्मचारी संपूर्ण जिल्हाभर गस्त करणार आहेत जेणेकरून कुठेही आचारसंहिता भंग होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल या बंदोबस्तामध्ये एकूण जवळपास एकवीस एस एस टी म्हणजे स्ट्रॅटिक सर्व्हलन्स टीम कार्यरत आहेत आणि याच्यामध्ये सहा आंतरजिल्हा जे आपली चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचं कसून वाहनाची तपासणी चालू आहे या बंदोबस्तामध्ये एक सायबरची जी आमची टीम आहे ती सातत्यानं सोशल मीडियावर होणारी ज्या काही घटना आहे त्याच्यावरती नजर ठेवून आहे त्याच्यामध्ये ज्या काही आक्षेपार्ह पोस्ट आहेत व्हिडिओज आहेत चित्र आहेत याच्यावरती लक्ष देऊन त्याची कारवाई करण्यासंदर्भात सुद्धा सातत्यानं केली जात आहे आमच्याकडे एक सी सी टी व्ही व्हॅन आहे ती सुद्धा जिल्ह्याभरामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या भागामध्ये जगदेशी भागामध्ये जाऊन चित्रीकरण करणार आहे आणि त्याचं रेकॉर्ड आमच्याकडे ठेवलं जाणार आहे रत्नागिरी जिल्हा भूमिका दोन मोठ्या शक मोठ्या कॅपॅसिटीचे दोन ड्रोन आहेत आणि ते ड्रोन आम्ही जमावरती नियंत्रण ठेवणं गर्दीवरती नियंत्रण ठेवणं कुठं काही जर कायदा स्पेशल प्रश्न निर्माण होत असेल त्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून चित्रीकरण करण्याचं सुद्धा धोरण ठेवलेलं आहे मला या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे की त्यांनी आपला मतदानाचा हक्क अत्यंत निर्भयपणे निभावावा आणि लोकशाहीच्या त्या उत्सवामध्ये सहभागी व्हावा धन्यवाद